काल मंचरला सभा झाली, पण मी एवढंच सांगतो, आपली लढाई काही शरद पवार साहेबांच्या बरोबर नाही, आपली लढाई देवदत्त निकमच्या बरोबर आहे. आणि आज सभेच्या माध्यमातून खोट्या नाट्या गोष्टी सांगून त्याच्यामधून आपलं साधवायचा प्रयत्न ज्या वेळेला करतात त्यावेळेला मला या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आंबेगावमधून आणि शिरूरमधून तुम्ही लोक चांगलं लीड दिल्याशिवाय राहणार नाही. कालच्या सभेत सांगितलं की दिलीप वळसे पाटलांना ईडीची नोटीस आली, अटक होईल म्हणून घाबरून तिकडे गेले. मी त्यांना एवढंच सांगतो फक्त की मला कुठली ईडीची नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस, सीबीआयची नोटीस, कुठलीही नोटीस आलेली असली तर आज दिवसभरात कधी आणून दाखवा, मी उद्या सकाळी उमेदवारी मागं घेतो. पण माझा विषय वेगळाच आहे. माझा विषय जो आहे, आता एक नवीन टूम निघाली आणि कर्जत, जामखेड, पारनेर तिकडच्या आमदारांनी, नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी एक मागणी केली की डिंभे धरणातलं ओव्हरफ्लोचं पाणी हे डिंभे धरणाला बोगदा पाडून पलीकडे न्यायचं माणिकडोह धरणामध्ये, आणि ते पाणी एवढा मोठा बोगदा पाडून न्यायचं की डिंभ्याचं धरण 3 महिन्यामध्ये रिकामं झालं पाहिजे. आता असं जर झालं तर आपल्या भागातला हा आजचा जो बागायती तालुका आहे, हा बागायती तालुका पुन्हा जिरायती झाल्याशिवाय राहणार नाही.